आला बघा व्यापारीने हे लागला शेळी. ज्योतीला म्हणलं होतं धर मोबाईल. बघा व डोळ्यानं बघा आता. बघा इकली शेळी. काय करू मग, न इलाज झालाय माझा आता. इकून तुम्हाला दाखवलीच की इकली. ती बिचारा चाललाय घेऊन शिना. ताईची पण मागते ती, द्या म्हणते ती ताईला. ताई जेवढ्याला म्हणते ती तेवढं म्हणजे त्यांना लय वाटतंय. पण शेवटी आता ताईची शिळी नेते ती का नाही ती काय माहीत नाही बरं का. आपली तर दिली बघा आणि चालली ती ती आता. पोरं मागायला लागली ती चांगलं चुंगलं, ही दे ती दे, अंडे आण, मटण आण. कुठनं आणू त्यांना सांगा? चार पैसे जर नाही तर कुठनं आणू? म्हणून शिना शेळी म्हणलं हाय एक ती एकावं आणि आणावं त्यांना. अजून ती शेळी कितीला जाती, कितीला मागते ती ती माहीत नाही. काय आपल्याला अनुभव नाही, आपण कधी ती ऐकलं नाही, आणलं नाही, त्यामुळं आपल्याला काय कळत नाही. काय करायचं? लेकरं सारखी ही आण ती आण लागली ती कराय असेल तसं खाय ना ती आ तो आण नाही ती म्हणते ती. त्यांना तर काय आता मस्त मी म्हणते आणते, पण ते आता खोटं बोलल्यागत झालंय त्यांना पण. रोज तीच ती तीच ती करते म्हणते ती, काय बघ नाही आण नाही, बापा होता तवा आणायचा, तू काय आण नाही. तर त्यांना काय माहीत आहे पापापाशी पैसं अडकं होतं, मायापाशी हाय नाही काय माहीत आहे लेकरासनी. लेकरं आपलं बोलून सहज बोलून जाते ती, पण त्यांना काय माहीत आहे आईपाशी त्यांच्या हाय नाही. म्हणून शिना बघा व्यापाऱ्याला करायला लावला होता भैयाला फोन, आमच्या भाच्याला. त्यांना म्हणलं इकायच्या शिळी लावून द्या. ती तू म्हणलाय ते अजून केवढ्याला मागतोय बिचारा काय माहिती. शिळी हाय मस्त मोठी लाट, पण कितीला द्यायची कितीला नाही ती काय कळत नाही. बघू मग आता आल्यावर. मला तर इकू वाटत नाही, पण काय करायचं आता, इकल्याशिवाय भाग नाही, पैसा नाही पाणी नाही म्हणल्यावर त्याच्याकडे बघत बसून तर चालतंय का? लेकरांसाठी काय का होईना आता करावं लागणार आहे. त्यामुळं मग रात्री विचार केला जरा बसून, म्हणलं सांगावंच आता, इकूनच टाकावं शिळी. आणि ह्यांना वाटतंय खोटं, मी खोटं बोलते असं वाटतंय ह्यांना. पण तुम्हाला आता सांगते आ, इकाय लागली मी शेळी. फोन केलता, व्यापारी येणार आहे, इकून टाकते. काय करू, चार पैसे जर नाही तर त्याला कुठं जागा नाही आता, कारण की 4 रुपये जर जवळ नसल्यामुळं काय डोकं चाललं नाही. त्यामुळं काय का होईना संध्याकाळी ती शिर्डीत देऊन टाकायची म्हणलं. आणि आज शेळी इकली, उद्या म्हैस, एक एक करून शिना इकून टाकणार, ठेवत नाही. जसं जसं मला काय यातलं कळेल तसं तसं मी का नाही ही सगळं सोडून शिना देऊन टाकणार आहे. कितीला देते ती, कितीला नेते ती काय बघणार नाही. ती जेवढ्याला म्हणतेली तेवढ्याला देऊन टाकणार आहे. डोक्यावरनं पाणी चाललं माझ्या पण आता. तुम्हाला काय घाम फुटं नाही, काय कळलं नाही तुम्हाला. लेकरांकडे बघू वाटत नाही मला आता. त्यामुळं आता जे काय माझ्याच्यानं घडल, जे काय होईल ते आता करावं लागणार आहे मला.
आणि ती बाजार हाट शिळी इकून शिना घरात नाही काय काय करू मग? ते शिळीकडे बघून चालतंय का? लेकराशीनला तर घरात काय नाही तर काय करू ठेवून शिना? आज मायासाठी लेकरं मायासाठी सगळं आहे, दुसरं काय नाही मायासाठी. काय असतील ती माझी लेकरं मायासाठी येते. त्यामुळं जे काय मला गावल, जे माझ्या डोळ्यापुढं येईल, जे मला योग्य वाटेल ती मी करणार आहे. एवढ्याला शिकली आणि तेवढ्याला शिकली आणि तुला इकाय कुणी सांगितली होती आणि तो काय ऐकली, असं तर बोलूच नका परत तुम्ही. आणि तुमचं ऐकून पण घेणार नाही मी आता. सण करायची पण एखाद्याची कपॅसिटी असते हो, सण करायची पण. तुम्हाला काय घाम फुट नाही. आणि मेन तुम्हाला जी वाटतंय ना ही काय एक करत नसती आणि हिच्यानं काय होत नसतंय. आजचा व्हिडिओ नक्की बघा, ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे खास. बघा आज खरंच ऐकती का खोटं ऐकती का उगच म्हणती ही तर कळेल की तुम्हाला. बघितल्याशिवाय काय कळायचं आहे तुम्हाला? हां, बघितल्याशिवाय काय कळणार नाही. परत म्हणू नका मला सांगितलं नाही.
काय झालं तुम्ही देता का 9:30ला येत असलं तर आणा. हे जरा आणा इकडे शिळी सोडून आणा इकडे.
शिळी घोड्यावनी उधळती.
जरा आणा इकडे सोडून. सोडून तर इकडे.
काय करू, पैसेच नाही तर तुम्हाला तर माहीतच आहे. इकली मग पोरांसाठी, पैसा पाणी नाही बिचारा, रोज गावं नवीन नवीन हिंडायचा, कोण आपल्याला पैसे आणून द्यायचं? तुम्हाला खोटं वाटल म्हणून शिना तुम्हाला दाखवते. इकली का नाही शेळी तुम्हाला? इकली बघा. किती दिवस ह्यांना बाहेर राहायचं, किती दिवस हिंडायचा हिंडू द्या. आज शेळी इकली या, त्यांना पण खोटं वाटत होतं ही काय इकायची आहे, ही काय करायची आहे. तुम्हाला इकूनच एक एक वस्तू दाखवती, त्याशिवाय पण तुमच्या ध्यानात येणार नाही, लक्षात येणार नाही. आज शेळी इकली या, उद्या म्हैस, परत एक एक करून शिना एक सोय चित्राप ठेवत नाही दावणीला, सगळं इकून टाकणार आहे. कसली शेळी गाबणी शेळी मी इकून टाकली तुमच्यामुळं, जबाबदार तुम्ही आहे त्याला. पोरं लागली ती रडाई शेळी इकली म्हणून शिना काय ठेवत नाही शेरडा. ही पण एक आणली हवा, ही दाद्या घेऊन या लागला. हा
काय द्या जरा इकडे बघू जेव्हा चार इकडे. काय द्या म्हणलं तुम्ही द्या ना काय.
म्हणलंय तेवढ्याला न्या जावा.
अहो 10,000 लय होते पैसे.
नाही होत 10,000 लय नाही होत.
हं?
शेळी गोड्यावनी मोठी लाट शेळी आहे.
अहो हाय बरोबर आहे पण किंमत झाली की.
शेळी काय बारकी आहे का सांगा बरोबर?
द्या जाऊ जरा.
दे ने 10.
या इकडे, घ्या तुम्ही.
देवा ये. तर आमच्या ताईनं पण एक इकली. व्यापारी आला, शिळी घेऊन गेला, इकली शिळी. आता जे काय चार पैसे आहेत ती लेकराशीनला काय कापडं नाही ते खायला काय नाही ते आणणार. आणि ह्यांना फोन करत्यात, ह्यांनी फोन केला मामाला की शेळी कोण तर म्हणलं असेल इकू देऊ नका मामासनी. मामाला म्हणलं नाही ऐकत मी, द्या तुम्ही पैसे, बाजार हाटाला पैसा नाही, द्या तुम्ही पैसे, मी नाही ऐकत शेळी. मामा म्हणलं मायापाशी पैसा नाही, मग काय करू मी, एकावर तर लागणारच आहे म्हणलं मला पोरांसाठी, मी ऐकणारच आहे म्हणलं, मी आता कोणाचं ऐकत नाही, म्हणून ऐकली बघा शेळी. भास आता आता नाही ऐकायचं म्हणून ऐकली. ती व्यापारी घेऊन पण गेला, आपलाच तोटा झाला. होऊ द्या, जेवढं म्या म्हणलं होतं तेवढं निमंसुद्धा आलं नाही. तर जेवढं मी मला वाटलं होतं येत्यालं तेवढं आलं नाही तर शिळीला. जेवढ्याला त्यानं मागितली तेवढ्याला त्यानं घेऊन गेला. कसं आहे, आपल्याला अनुभव नसल्यावर अडचणी येते त्यात आपल्याला बोलायचं काय कळत नाही. का कळत नाही? त्या हिसाबात किंवा व्यवहारात कधी आपण नसतो, त्यामुळं ती कितीला द्यायचं, ती कितीला मागायचं, असलं काय कळत नाही हो आपल्याला, कारण की आपण त्या क्षेत्रात नाहीच ना, व्यवहारात आपण कधी नव्हतोच, त्यामुळे आपल्याला काय माहिती नाही. हे जर म्हणलं तर शिळी तर काय माघारी येणार नाही. त्यानं नेली त्या व्यापाऱ्यानं, ती कुठला होता कुठं नेली ती काय आपल्याला माहीत नाही. पण इकून तुम्हाला मी दाखवली शिळी. तुम्ही जी म्हणत होता का नाही तू याच्यानं होत नसतं तू ती करत नसती, ती मी तुम्हाला करून दाखवलंय. व्हिडिओमध्ये बघा, शिळी इकली या, खरंच इकली या, नेली पण त्यानं. आणि आज जी घरात काय हाय नाही ती जाऊन शिना आणणार आहे, पोरं घेऊन शिना जाऊन शिना, त्यांना काय कापडं नाही ती, काय हंड्रेड पॅन्टी नाही ती जाऊन आणणार आहे. त्यांना काय पाहिजे जे बोटानं पोरं धावतील मला ती मी जाऊन आणणार आहे. कारण की माझ्याजवळ आजपर्यंत पैसा नव्हता, त्यामुळं माझा हात बांधल्यागत झालं होतं. हे हाय तर चार पैसे तोपर्यंत मी त्यांना का.